बुलढाण्यातून एक मोठी बातमी आपल्यासमोर येते आहे. बुलढाण्यात संगणक टंकलेखन परीक्षेत घोटाळा उघड, केंद्रावर न जाता विद्यार्थी बाहेरून देत होते परीक्षा. बुलढाणा येथे संगणक टें टंकलेखन परीक्षेत मोठा घोटाळा उघडकीस आला आहे. ऑनलाईन असलेली परीक्षा विद्यार्थी परीक्षा केंद्रावर न जाता बाहेरून देत असल्याचा धक्कादायक प्रकार चिखली येथील अनुराधा अभियांत्रिकी महाविद्यालयात सुरू होता. मात्र राज्य शिक्षण मंडळाच्या सतर्कतेनं घोटाळा उघडकीस आला आणि याबाबत अधिक माहिती अशी की सध्या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांची इंग्रजी विषयांची संगणक टंकलेखन परीक्षा सुरू आहे. बुलढाणा जिल्ह्यातही या परीक्षेचं सात केंद्र आहेत. काल दिनांक चौदा रोजी परीक्षा सुरू असताना चिखली येथील अनुराधा इंजिनिअरिंग कॉलेजच्या परीक्षा केंद्रावर प्रत्यक्षात बावीस विद्यार्थी परीक्षेला बसलेले असताना परीक्षा केंद्रात मात्र चौदा विद्यार्थी परीक्षा देत होते. मात्र पुणे येथील महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या मुख्यालयात प्रत्यक्ष बावीस विद्यार्थ्यांनी ॲक्सेस घेतल्याचं दिसून आलं. यावेळी शिक्षण परिषदेच्या अध्यक्षांनी परीक्षा केंद्रावरील केंद्रप्रमुखांना व्हिडिओ कॉलद्वारे परीक्षा केंद्रातील विद्यार्थी दाखवण्यास सांगितलं. मात्र यावेळी परीक्षा केंद्रावर फक्त चौदाच विद्यार्थी परीक्षा देत होते. इतर आठ विद्यार्थी कुठे आहेत असं विचारलं असता केंद्रप्रमुख निरुत्तरित झाले. मात्र प्रत्यक्षात बावीस विद्यार्थी परीक्षेला बसल्याचं ऑनलाईन ॲक्सेस दिसत होता. याचा अर्थ इतर आठ विद्यार्थी हे घरून किंवा इतर कुठून तरी परीक्षा देत होते. Bureau report, S B N Marathi, Buldhana.